श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे करोडपती बायको. अमोल आणि सौम्या एक साधंसं पण प्रेमळ जोडपं. दोघंही उच्चशिक्षित होते. स्वप्न मोठी होती, पण संसार मात्र मध्यमवर्गीय चौकटीत सुरू होता. अमोल एका खाजगी कंपनीत उच्च पदावर नोकरीला होता, तर सौम्या गृहिणी होती. तिला व्यवसायाची आवड होती, पण संसाराच्या जबाबदाऱ्या सांभाळताना तिने तिच्या इच्छा बाजूला ठेवल्या होत्या. सगळं सुरळीत चालू असताना एक दिवस अचानक अमोलच्या कंपनीत मोठी घडामोड झाली. आर्थिक मंदीमुळे अनेक कर्मचाऱ्यांना नोकरीतून काढून टाकण्यात आलं आणि दुर्दैवाने त्यात अमोलचाही समावेश होता. हे कसं शक्य आहे? अमोल धक्क्यात पडला. संपूर्ण मेहनत करूनही मला नोकरी गमवावी लागली. तो संपूर्ण घरात शांत बसला. डोक्यात विचारांचं वादळ सुरू होतं. सौम्याने त्याला धीर दिला. अमोल, घाबरू नकोस. आपण काहीतरी नवीन करू शकतो. तुला इतका अनुभव आहे. नवीन नोकरी मिळवणं इतकं सोपं नाही गं. मी इतक्या ठिकाणी अर्ज केलाय, पण कुठेही संधी मिळत नाही. सौम्या त्याला धीर देत होती, पण मनात तीही काळजीत होती. घरखर्च कसा चालवायचा? घराचं लोन, मुलांच्या शिक्षणाचा खर्च, हे सगळं सांभाळायचं कसं? सौम्याला पूर्वीपासूनच व्यवसायात रस होता. तिने कधीकाळी थोडं मार्केटिंग आणि इन्व्हेस्टमेंट याबद्दल वाचलं होतं. ती इंटरनेटवर सतत काहीतरी शिकायची. आता तिला जाणवलं की ही वेळ संधी शोधण्याची आहे. ती सतत रिसर्च करू लागली. छोट्या छोट्या गुंतवणुकीबद्दल वाचू लागली. एका स्टार्टअपबद्दल तिला माहिती मिळाली. ती टेक्नॉलॉजी आणि ऑनलाईन मार्केटिंगवर आधारित कंपनी होती, जी भविष्यात मोठी होण्याची शक्यता होती. सौम्याने हे गुपचूप करण्याचा निर्णय घेतला. तिने काही पैशांची गुंतवणूक केली. अमोलला याची कल्पनाही नव्हती. अमोल नोकरी मिळवण्यासाठी रोज प्रयत्न करत होता. मुलाखती देत होता, पण कुठेही यश मिळत नव्हते. तो दिवसेंदिवस निराश होत होता. मी काही उपयोगाचा नाही, एका रात्री तो निराश स्वरात बोलला. सौम्या त्याला समजावत होती, पण तिलाही कळत होतं की केवळ धीर देऊन प्रश्न सुटणार नाहीत. तिनं ठरवलं, ती काहीतरी मोठं करणार. सौम्याने स्टार्टअपमध्ये गुंतवलेले पैसे वाढत होते. तिने हळूहळू नवीन गुंतवणुकीचा अभ्यास सुरू केला. काही महिन्यांतच तिच्या गुंतवणुकीला मोठा फायदा मिळू लागला. ती आता एक उद्योजिका बनत होती. पण अजूनही अमोलला काहीच कल्पना नव्हती.
अमोलच्या नोकरी सुटून सहा महिने उलटून गेले होते. सुरुवातीला तो प्रचंड प्रयत्न करत होता. दररोज नवीन कंपन्यांना अर्ज पाठवत होता. काही ठिकाणी मुलाखतीसाठी जात होता. पण सगळीकडून एकच उत्तर येत होतं, सध्या आमच्याकडे योग्य संधी नाही. हळूहळू त्याचा आत्मविश्वास कमी होत गेला. घरात शांतता पसरली होती. पूर्वी आनंदाने गजबजलेलं त्याचं घर आता एक प्रकारच्या तणावाखाली होतं. अमोल सतत चिडचिड करायला लागला. त्याला कोणाशीच बोलावंसं वाटत नव्हतं. तुला काही मदत लागली तर सांग हं, सौम्या रोज त्याला सांगायची. मदत करून काय उपयोग? आता काहीही करून मला नोकरी मिळत नाहीये, तो चिडून बोलायचा. त्याचा अहंकार दुखावला होता. पूर्वी घराचा मुख्य कर्ता तो होता. आता तो बेरोजगार होता आणि घराचा पूर्ण भार सौम्यावर आला होता. दरम्यान सौम्याने तिचा व्यवसाय मोठा करण्यासाठी भरपूर मेहनत घेतली. तिने फक्त स्टार्टअप्समध्ये गुंतवणूक केली नव्हती, तर स्वतःचा एक ऑनलाईन व्यवसाय सुरू केला होता. तिने महिलांसाठी पारंपरिक आणि ट्रेंडी दागिने, वेगवेगळ्या स्टायलिश साड्या, बॅग्स आणि हातमागावर आधारित उत्पादनं विकायला सुरुवात केली होती. सोशल मीडियाचा प्रभावी वापर करत तिने आपल्या व्यवसायाचा विस्तार केला. तिच्या ऑनलाईन स्टोअरला चांगला प्रतिसाद मिळायला लागला. सुरुवातीला तिने फक्त काही हजार रुपये कमावले, पण नंतर महिन्याला लाखोंची उलाढाल सुरू झाली. तिच्या ग्राहकांच्या संख्येत सातत्याने वाढ होत होती. अमोलला याबद्दल अजिबात कल्पना नव्हती. सौम्या त्याला सांगू शकत नव्हती, कारण ती त्याला दुखवू इच्छित नव्हती. ती जाणत होती की अमोल आधीच नैराश्यात आहे. त्याला वाटू नये की त्याची बायको त्याच्यापेक्षा यशस्वी झाली. सौम्याच्या व्यवसायाचा परिणाम तिच्या राहणीमानावर दिसू लागला. ती नव्या कपड्यांमध्ये दिसू लागली. तिच्या बोलण्यात आत्मविश्वास वाढत होता. तिच्या फोनवर सतत ग्राहकांचे कॉल येत होते. अमोलला याची थोडीफार कल्पना आली, पण त्याने फारसा विचार केला नाही. सौम्या, हल्ली तुझ्या फोनवर बरीच कामाची चर्चा असते. काहीतरी नवीन करतेस का? एके दिवशी त्याने सहज विचारलं. सौम्याने हसून विषय बदलला. थोडंफार घरखर्चाला मदत होतेय. त्याला वाटलं की ती फक्त थोडीशी फ्रीलान्सिंग करत असेल. पण खरं तर सौम्या आता लाखोंची उद्योजिका बनली होती. एका रात्री अमोल एका जुन्या मित्राला भेटायला गेला. तो मित्र एका कंपनीत उच्च पदावर होता. अरे, तुझी नोकरी गेल्याचं कळलं. आता काय करत आहेस? मित्राने विचारलं. प्रयत्न सुरू आहेत, अमोल म्हणाला.
चेहऱ्यावर थोडं तणावाचं सावट होतं. "बरं झालं की तुझी बायको तरी कमावतेय, नाहीतर घरात अडचण आली असती," मित्र हसत म्हणाला. अमोलने आश्चर्याने पाहिलं. "काय म्हणालास? "अरे, तुझ्या बायकोचा बिझनेस मोठा झालाय. तिचं नाव एका बिझनेस आर्टिकलमध्ये वाचलं मी. करोडोचा टर्नओव्हर आहे तिचा." अमोलला धक्काच बसला. त्याच्या सौम्याने इतक्या मोठ्या प्रमाणात व्यवसाय उभा केला आणि त्याला कल्पनाही नव्हती. तो घरी पोहोचला तेव्हा त्याच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. रात्री घरी आल्यावर त्याने सौम्याला विचारलं, "सौम्या, मला तुझ्याशी बोलायचंय." "हो अमोल, काय झालं?" ती नेहमीसारखी शांत होती. "तू व्यवसाय करतेस हे माहीत होतं, पण करोडोचा टर्नओव्हर आहे असं नाही." त्याच्या आवाजात नाराजी आणि आश्चर्य दोन्ही होतं. सौम्या थोडीशी गडबडली. ती तयार होती की कधी ना कधी त्याला हे कळणारच होतं. "होय, मी व्यवसाय करते आणि तो चांगलाच वाढलाय," ती हळूच म्हणाली. "म्हणजे तू मला काहीही सांगितलं नाहीस? माझी नोकरी गेली आणि मी रोज संघर्ष करतोय आणि तू करोडपती झालीस." अमोलचा आवाज चढला. "अमोल, मी हे तुझ्यापासून लपवू इच्छित नव्हते. पण तू आधीच तणावाखाली होतास. मला वाटलं की स्वतःच्या अपयशाने अजून तुटून जाशील." "म्हणजे तुला वाटलं की मी तुझ्या यशाचा स्वीकार करू शकत नाही?" सौम्या काहीही बोलली नाही. अमोल खोलीभर नजर फिरवली. त्याला जाणवलं, सौम्याने आता एक स्वतंत्र ओळख निर्माण केली होती. ती फक्त गृहिणी नव्हती, तर ती एक मोठी व्यावसायिक झाली होती. तो जड पावलांनी बाहेर पडला. त्याला स्वतःवरच राग आला होता. रस्त्यावरून चालत जाताना अमोलच्या मनात असंख्य विचार येत होते. तो स्वतःच्या अपयशाचा विचार करत होता. त्याला सौम्याचा अभिमान वाटायला हवा होता, पण त्याच्या अहंकाराने त्याला हे स्वीकारू दिलं नाही. मी तिचा नवरा असूनही तिच्या कष्टांची दखल घेतली नाही. तिचा आधार देण्याऐवजी मी स्वतःच्या पराभवात बुडालो. त्याला जाणवलं की त्याने स्वतःसाठीच अपयशाची चौकट तयार केली होती. सौम्या त्याला धीर देत होती, पण त्याने स्वतःला संधी दिली नव्हती. त्याने ठरवलं, तो स्वतःला पुन्हा एकदा सिद्ध करेल. अमोल निघून गेल्यावर सौम्याही विचारात पडली. तिला नवऱ्याच्या रागाची, अहंकाराची पूर्ण कल्पना होती. पण त्याचा प्रचंड पराभव झाल्यासारखं वाटत होतं. ती विचार करत होती, आता पुढे काय? ती अमोलला समजावेल की त्याच्या अपयशाचं कारण ती नाही. ती त्याला आधार देईल, पण त्याचा अहंकार बाजूला ठेवेल का? की त्याचा संसार संपुष्टात येईल? अमोल रात्री उशिरा घराबाहेर फिरत होता. सौम्याने त्याच्याशी खोटं बोललं नव्हतं, पण त्याच्यापासून सत्य लपवलं होतं. तिचा हेतू वाईट नव्हता हे त्याला कळत होतं, पण तरीही त्याच्या मनात गोंधळ चालू होता.
मी नोकरीच्या शोधात होतो, मी संघर्ष करत होतो आणि ती गुपचूप करोडपती झाली. त्याला स्वतःचाच राग आला. नवऱ्याने घर सांभाळावं, कमवावं ही पारंपरिक मानसिकता त्याच्या मनात अजूनही रुजली होती. सौम्याने हे बदललं होतं आणि त्याला वाटत होतं की यामुळे तो दुय्यम ठरत आहे. तो एका कॉफी शॉपमध्ये जाऊन बसला. तिथे त्याचा जुना मित्र सुमित भेटला. "अरे अमोल, तू इथे काय करतोस? " सुमितने विचारलं. "थोडा विचार करत होतो," अमोल म्हणाला. सुमितला अमोलबद्दल आधीच समजलं होतं. "तुला सौम्याचं कळलं ना? " अमोलने मान होकारार्थी हलवली. "तू तिचा अभिमान बाळगायला हवा. आज अनेक पुरुषांना नोकरी गेल्यावर त्यांच्या पत्नींचा आधार नसतो. तुला तरी आहे. पण मी? मी कर्ता पुरुष आहे. मला घर चालवायला हवं आणि मी इथे बेरोजगार आहे आणि माझी बायको करोडपती आहे. " अमोलच्या स्वरात निराशा होती. सुमित हसला. "अरे, पुरुष आणि स्त्री यापैकी कोण कमावतो याला काहीच अर्थ नाही. खरी गोष्ट आहे तुमचं नातं किती मजबूत आहे. सौम्याने तुझ्या मदतीसाठी हे सगळं केलंय, हे समजून घ्यायला हवं तुला. अमोल काहीच बोलला नाही. पण आता कुठेतरी त्याला जाणवत होतं की तो चुकीच्या दिशेने विचार करतोय. सौम्या घरी होती. रात्रीचे दोन वाजले होते. पण अमोल अजूनही घरी परतला नव्हता. ती काळजीत होती. त्याच्या मनात काय सुरू असेल? तो मला समजून घेईल का? की माझ्यापासून दूर जाईल? तिला अमोलचा रागही आला आणि त्याची कीवही वाटली. एका स्त्रीने मोठं होणं हे पुरुषाच्या अहंकाराला आहुती देणारं असतं का? ती त्याच्या मदतीसाठी उभी राहिली, त्याच्यासाठीच हे सगळं केलं आणि आता तोच नाराज झाला. सकाळी चार वाजता अमोल घरी परतला. सौम्या अजूनही जागी होती. "अमोल, कुठे होतास? "बाहेर थोडा वेळ विचार करत होतो." सौम्याने त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तो शांत वाटत होता, पण डोळ्यांमध्ये विचारांचे काहूर होतं. "अमोल, तू समजू शकतोस का मी हे का केलं? " ती अलगद बोलली. "तू हे घरासाठी केलं, माझ्यासाठी केलं. मला ते कळतंय." त्याने दीर्घ श्वास घेतला. "पण तरीही मला एक प्रकारचा अपयशाचा भाव येतोय. मी कधीच असं मोठं काही करू शकलो नाही आणि तू मात्र हे साध्य केलंस. सौम्या काही वेळ त्याच्याकडे पाहत राहिली. "अमोल, मोठं होणं म्हणजे नोकरी किंवा व्यवसाय मिळवणं नसतं. तूही मोठाच आहेस, कारण तुझ्या कष्टामुळेच मला ही शिकवण मिळाली. तुझ्या संघर्षाने मला हे सगळं शिकवलं. तुझ्याशिवाय मी काहीच नाही." अमोल त्या रात्री विचार करत राहिला. त्याला कळलं की त्याने स्वतःवर खूप कमी विश्वास ठेवला होता. सौम्या फक्त त्याचा आधार होती, स्पर्धक नव्हती. त्याने ठरवलं, तोही स्वतःला सिद्ध करेल. पण सौम्याशी स्पर्धा म्हणून नाही, तर तिचा जोडीदार म्हणून.
सकाळी त्याने सौम्याला पाहिलं. ती नेहमीसारखीच होती, तशीच प्रेमळ आणि हसरी. "सौम्या, मीही काहीतरी नवीन सुरू करायचं ठरवलंय." तिच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. "खरंच?" "हो. मी बिझनेस कन्सल्टिंगमध्ये जाईल. माझा अनुभव आहे. माझ्या जुन्या संपर्कांचा उपयोग करून मी क्लायंट्स मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे." सौम्याला आनंद झाला. "मी तुझ्या पाठीशी आहे, अमोल." त्यांनी एकमेकांच्या डोळ्यांत पाहिलं. हा केवळ संसार नव्हता, तर दोघांच्या संघर्षाचा एक नवीन प्रवास होता. सौम्याच्या शब्दांनी अमोलच्या मनात जणू एक नवा प्रकाश पडला. स्वतःच्या कमकुवत मनस्थितीला ओळखून त्याने स्वतःला पुन्हा उभं करण्याचा निर्णय घेतला. "मी माझ्या अनुभवाचा उपयोग करून नवीन सुरुवात करेन," अमोल मनाशी म्हणाला. त्याने आपल्या कॉर्पोरेट क्षेत्रातील जुन्या संपर्कांना फोन करायला सुरुवात केली. काहींनी त्याच्या कॉलला प्रतिसाद दिला, काहींनी दुर्लक्ष केलं. पण तो खचला नाही. सौम्या त्याच्या पाठीशी होती. "अमोल, तुला मदत लागली तर सांग," ती प्रेमाने म्हणाली. "नाही सौम्या, मला हे स्वतःच्या हिमतीवर करायचंय. आता मी पुन्हा उभं राहणार." अमोलच्या प्रयत्नांना यश आलं. त्याला एका छोट्या स्टार्टअप कंपनीने कन्सल्टंट म्हणून संधी दिली. त्याच्या मार्केटिंग स्ट्रॅटर्जी सुधारण्यासाठी त्याचा अनुभव महत्त्वाचा ठरणार होता. तो उत्साहाने कामाला लागला. दिवसाचे दहा-बारा तास काम करून त्याने कंपनीसाठी उत्तम योजना आखली. काही महिन्यांतच त्या कंपनीचा व्यवसाय वाढला. आणि अमोलला आणखी दोन ठिकाणी कन्सल्टिंगसाठी संधी मिळाली. त्याचा आत्मविश्वास परत येत होता. सौम्या आपल्या व्यवसायात व्यस्त होती. तिचा ब्रँड आता राष्ट्रीय स्तरावर पोहोचला होता. तिचे अनेक मोठे क्लायंट होते आणि ती बऱ्याच मोठ्या संधी स्वीकारत होती. तरीही तिने अमोलला वेळ दिला. "आजकाल बिझी असतोस बघ," सौम्या हसून म्हणाली. "तुझ्यासारखाच होतोय आता," अमोलने डोळा मारत उत्तर दिलं. दोघे हसले. सौम्या आणि अमोल यशस्वी झाले होते, पण समाज अजूनही बदलत नव्हता. काही लोकांना अमोलचं सौम्याच्या यशाला स्वीकारणं रुचत नव्हतं. "तुला काहीच वाटत नाही का? बायको करोडपती आणि तू तिच्यापेक्षा कमी कमावतोस," एकाने अमोलला विचारलं. अमोल हसला. "यश हे केवळ पैशाने मोजलं जात नाही. माझी बायको माझ्या पाठीशी उभी राहिली. तिने मला आधार दिला. आज मीही यशस्वी आहे, कारण आम्ही एकमेकांसाठी आहोत." सौम्या दुरून हे ऐकत होती. तिच्या डोळ्यांत अभिमान आणि प्रेम चमकलं. अमोल आणि सौम्याचा प्रवास सुरूच होता, पण आता ते दोघेही समानतेने एकत्र उभे होते. या संघर्षाने त्यांचं नातं आणखी मजबूत केलं होतं. अमोलच्या आयुष्यात मोठा बदल झाला होता. जिथे तो एकेकाळी स्वतःला अपयशी समजत होता, तिथे आज तो स्वतःच्या मेहनतीने पुन्हा उभा राहिला होता. त्याचा कन्सल्टिंग बिझनेस आता फक्त छोट्या कंपन्यांपुरता मर्यादित नव्हता. मोठ्या ब्रँड्स आणि कॉर्पोरेट कंपन्याही त्याच्याशी संपर्क साधत होत्या.
एक दिवस त्याला एका प्रसिद्ध मल्टीनॅशनल कंपनीकडून ऑफर आली. "अमोल सर, आम्हाला आपल्या अनुभवाची गरज आहे. आमच्या मार्केट स्ट्रॅटर्जीमध्ये काही सुधारणा करायच्या आहेत." हे ऐकताच त्याचा आत्मविश्वास दुणावला. त्याने कंपनीच्या सीईओसोबत मीटिंग घेतली आणि त्यांना एक सशक्त बिझनेस प्लॅन दिला. त्यांनी अमोलच्या कल्पनांना भरभरून दाद दिली आणि त्याला एक मोठं कन्सल्टिंग प्रोजेक्ट दिलं. हा क्षण त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. सौम्या आता केवळ भारतातच नाही, तर आंतरराष्ट्रीय पातळीवरही आपली कंपनी वाढवत होती. ती कार्यालय उघडण्याच्या तयारीत होती. पण या प्रवासात तिला जाणवत होतं की अमोलच्या यशाचा तिला खूप आनंद होतोय. "मी कायम तुझ्या पाठीशी उभी राहिली, पण आता तूही तितकाच पुढे जात आहेस, याचा मला खूप अभिमान वाटतो," सौम्या एक दिवस अमोलला म्हणाली. हसला, "तुझ्यामुळेच हे शक्य झालं सौम्या. तुझ्या आधाराशिवाय मी हे कधीच करू शकलो नसतो." सौम्याने हसत त्याचा हात हातात घेतला. "माझं स्वप्न पूर्ण झालं, पण आता मला थोडा वेळ स्वतःसाठी आणि आपल्या संसारासाठी द्यायचा आहे." अमोल गोंधळला, "म्हणजे? "माझ्या कंपनीचा विस्तार योजना पूर्ण झाली आहे. आता मी कंपनीचं मॅनेजमेंट दुसऱ्या अनुभवी लोकांकडे सोपवणार आहे. म्हणजे आपल्या दोघांनाही वेळ मिळेल. आपण आयुष्य उपभोगायला हवं, फक्त धावतच राहायचं नाही." अमोलच्या चेहऱ्यावर समाधान झळकलं. सौम्या आणि अमोल यशस्वी झाले तरी समाजात अजूनही काही लोक त्यांच्या नात्याकडे वेगळ्या नजरेने पाहत होते. काही जण अजूनही सौम्याच्या यशामुळे अमोलला दुय्यम समजत होते. एक दिवस एका मोठ्या बिझनेस कॉन्फरन्समध्ये सौम्या आणि अमोल दोघंही उपस्थित होते. तिथे काही लोकांनी कुजबुजायला सुरुवात केली. "अरे, हाच तो अमोल. बायको करोडपती आहे आणि हा तिच्या सावलीत उभा आहे. हो, आता स्वतःचा बिझनेस सुरू केलाय, पण तरीही सौम्याच्या यशाची तुलना नाही." हे ऐकून अमोलला त्याच्या दिशेने पाहिलं. तो शांत होता. पण सौम्याने मात्र पुढे होऊन स्पष्ट उत्तर दिलं, "होय, मी करोडपती आहे. पण त्याने माझी सावली म्हणून उभं राहण्याची गरज नाही. कारण तो स्वतःच एक ताकदवान माणूस आहे. मी त्याच्या पाठीशी उभी राहिले आणि आज तो स्वतःच्या हिमतीवर उभा आहे. बायको यशस्वी झाली म्हणून नवऱ्याला कमी लेखणं, ही मानसिकता आपण बदलली पाहिजे." संपूर्ण सभागृहात टाळ्या वाजल्या. अमोलने सौम्याचा हात धरला आणि दोघंही त्या क्षणाचा आनंद घेत होते. सौम्या आणि अमोलच्या कुटुंबीयांनाही आता अभिमान वाटत होता. सुरुवातीला ज्यांनी सौम्याच्या यशावर टीका केली, तेच आता तिला आदर्श मानू लागले. अमोलच्या आईवडिलांनीही आता त्याला पाठिंबा दिला. "बेटा, आम्ही सुरुवातीला तुझ्या निर्णयावर प्रश्न विचारले, पण आता कळतंय की तू खरंच खूप मोठं काहीतरी केलंस." सौम्याच्या वडिलांनाही अभिमान वाटत होता. मुलगी आणि जावई दोघंही यशस्वी झालेत, यापेक्षा मोठं यश कोणतं? कुटुंब एकत्र आलं होतं. अमोल आणि सौम्या आता एकमेकांच्या जोडीने पुढे चालत होते. त्यांना कळलं होतं की पैसा, यश, स्पर्धा यापेक्षा नातं महत्त्वाचं असतं. एक दिवस अमोलने सौम्याला विचारलं, "आता पुढे काय?" सौम्या हसली, "आता आपण फक्त जगायचं." ते दोघंही एकत्र हसले आणि त्यांच्या नवीन प्रवासाला सुरुवात झाली. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.